शिक्षक भरती घोटाळ्यानंतर शिक्षण खात्यात पुन्हा एक घोटाळा उघड. न्यायालयाच्या आदेशानं शिक्षण माफियांचे धाबे दणाणले. आदेशात फेरफार करून नियमबाह्यरित्या टप्पा अनुदानास मंजुरी. 12 शाळा आणि 11 अधिकाऱ्यांवर दाखल होणार गुन्हा. ॲट पोस्ट मराठीच्या हाती लागली आहे घोटाळ्याची सर्व कागदपत्र. बघा संपूर्ण प्रकरण फक्त ॲट पोस्ट मराठीवर.
नमस्कार, मी गौरव मानकर ॲट पोस्ट मराठीवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. शिक्षण क्षेत्रात खळबळ उडवून देणारी एक महत्त्वाची बातमी आलेली आहे आणि शिक्षक घोटाळ्यापासून एक वेगळी बातमी आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत आहेत. खरं तर शिक्षण विभागामध्ये जे काही नवीन नवीन घोटाळे पुढे येत आहेत त्यातलाच हा एक देखील भाग आहे आणि यामध्ये काही कार्यकर्त्यांनी मागच्या 7-8 वर्षांपासूनचा जो त्यांचा संघर्ष होता त्या संघर्षाचं फलित म्हणा या प्रकरणी एक मोठा खुलासा झालेला आहे आणि एक पत्र आलेलं आहे. ते पत्र ॲट पोस्ट मराठीच्या हाती लागलेलं आहे आणि त्यामध्ये जवळपास 11 अधिकारी आणि 12 शाळा अडकलेल्या आहेत. हे 11 अधिकारी आहेत, यामधील बहुतांश अधिकारी जवळपास 80% अधिकारी हे निवृत्त झालेले आहेत आणि काही शाळा ज्या आहेत 12 शाळा, या 12 शाळांचे प्रेसिडेंट, 12 शाळांचे मुख्याध्यापक, काही शिक्षक देखील यामध्ये अडकणार आहेत. जवळपास 35 ते 40 लोक आहेत. यामध्ये जे पत्र आहेत ते पत्र आमच्या हाती लागलेलं आहे आणि हे पत्र जे आहेत हे महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाचं मंत्रालय आहे, त्यामधील मोबा ताशीलवार जे उपसचिव आहेत यांनी नागपूर विभागीय शिक्षक उपसंचालक यांना पाठवलेलं आहे. हे पत्र आहेत आणि या पत्रामध्ये जे 2 पानांचं पत्र आहे या पत्रांमध्ये या सर्व लोकांवर FIR दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि FIR दाखल करून त्या संदर्भातील अनुपालन अहवाल देखील शासनाला तात्काळ सादर करण्याचं सांगितलेलं आहे. त्यामुळे नेमका हा घोटाळा काय आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. यामध्ये हे जे प्रकरण आहे हे प्रकरण 2017 पासून सुरू होतं आणि हे प्रकरण ज्यावेळी तक्रारकर्त्यांनी तक्रार दिली आणि हे तक्रार दिल्यानंतर कुठलीही कारवाई होत नव्हती, त्यानंतर 2019 पासून हे प्रकरण न्यायालयात गेलं. अखेर शासकीय घोडे, शासकीय अहवाल सर्व झालं, काही लोकांना वाचवण्याचा प्रयत्न झाला, मात्र अखेर यामध्ये न्यायालयालाच आदेश द्यावे लागले की या सर्व लोकांवर तुम्ही गुन्हे दाखल करा, अहवाल प्राप्त झालेला आहेत आणि पुढील कारवाई करा. त्यानुसारच हे पत्र महाराष्ट्र शासनाने या अधिकाऱ्यांना पाठवलं आहे आणि त्यांना सांगितलं आहे की या सगळ्या लोकांवर हे गुन्हे दाखल करा. यामध्ये काही मृत अधिकाऱ्याचा देखील समावेश आहे. यातील 80% अधिकारी हे सेवानिवृत्त झालेले आहेत आणि यामधील 12 शाळा आहेत आणि या 12 शाळा कोणत्या, या शाळेंचे काय नाव आहे हे नाव देखील आम्ही तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. विजय महेश गुप्ता आहे, हे सिव्हिल वार्ड साकोली जिल्हा भंडारा येथील रहिवासी आहेत. यांनी जवळपास 2017ला तक्रार दाखल केली होती, मात्र त्यांची तक्रार घेण्यात आली नाही. त्यामुळं त्यांनी नागपुरातील जवळ 12 शाळा होत्या आणि या 12 शाळांची यादी त्यांना माहितीच्या अधिकारांमध्ये मिळालेली होती. या संदर्भातील देखील पुढील पाठपुरावा हेमंत गांजरे जे माहिती अधिकार कार्यकर्ते आहेत आणि ज्यांची मुलाखत आम्ही मागच्या 2 ते 3 दिवसा अगोदर घेतली होती, त्यांनी देखील शिक्षण क्षेत्रातील एक भ्रष्टाचार पुढे काढून कारवाईची मागणी केलेली होती आणि नवीन नवीन अर्ज देखील त्यांनी त्या ठिकाणी लावलेले होते. तर या सगळ्या लोकांनी ही सगळी पाठपुरावा करून या संदर्भातील एक आदेश प्राप्त केलेला आहे. यामध्ये विजय महेश गुप्ता यांनी एक तक्रार दाखल केलेली होती. त्या तक्रारीनुसार त्यांनी असं म्हटलेले होते की नागपूर शहरातील 12 प्राथमिक शाळेतील 50 पेक्षा जास्त शिक्षक कर्मचाऱ्यांना सप्टेंबर 2016 पासून मूळ वेतनाच्या 20% वेतन देण्याचे आदेश असताना आरोपी क्रमांक 1 तत्कालीन शिक्षण संचालक पुणे व इतर 37 यांनी कट रचून आपल्या पदाचा व अधिकाराचा गैरवापर करून खोटे व बनावटी दस्तऐवज आधारे अनुदान घोषित केलेल्या वर्षानुवर्षे 60%, 80%, 100% या दराने वेतन अनधिकृतरित्या आहरित करून जवळपास 2,55,36,882 रुपयांची फसवणूक केल्याची तक्रार होती. आणि ही जी तक्रार आहे ही आता 13 ऑक्टोबर 2025 10 दिवसांअगोदरच या तक्रारीचा जो काही पाठपुरावा झाला, त्यानंतर कोर्टाने आदेश दिले आणि महाराष्ट्र शासनाचे उपसचिव आहेत त्यांनी विभागीय शिक्षण उपसंचालक नागपूर विभागांना पाठवले आहेत. त्यांनी देखील नागपूर येथील एकूण 12 शाळांना प्राथमिक शिक्षक संचालनालयाचे ज्ञापक क्रमांक 4 दिनांक 18/9/2024 मध्ये फेरफार करून नियमबाह्यरित्या टप्पा अनुदान वितरित केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याबाबत असा थेट आदेशच त्यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. यामध्ये टप्पा अनुदान वितरित करणे म्हणजे काय, तर या प्रकरणी ज्या काही शाळा नवीन असतात त्यामध्ये ग्रँटसाठी ज्या शाळा जातात त्यामध्ये सुरुवातीला 20% ग्रँट दिलं जातं, अनुदान दिलं जातं आणि 20% ज्या शाळेला ग्रँट मिळाली असते त्या शाळेतील शिक्षकांना देखील 20% वेतन हे सरकार देतं, बाकी 80% वेतन हे त्या शाळेतील संचालकांना द्यावं लागते. त्यानंतर 40%, 60%, 100% अशा पद्धतीची प्रोसेस आहे. मात्र 20% नंतर थेट 100% अनुदान काही शाळांना देण्यात आलं आणि यामध्ये 100% अनुदान दिल्यानंतर त्या शाळेतील शिक्षकांचा आणि कर्मचाऱ्यांचा पगार देखील 100% झाला. आणि ही सगळी जी यंत्रणा किंवा ही जी प्रोसेस होती ही अधिकाऱ्यांशी हाताशी धरून काही संस्था चालकांनी मोठ्या प्रमाणावर 20% थेट 100% आपला टप्पा अनुदान वाढ अनधिकृतपणे मिळवली. यामध्ये सरळ सांगितलं आहे की फेरफार करून, काही कागदपत्रांची फेरफार करून नियमबाह्यरित्या टप्पा अनुदान प्राप्त केलेले आहेत. अशा नागपुरातील 12 शाळा होत्या. फक्त नागपुरातीलच नाही तर वेगवेगळ्या ठिकाणातील अनेक शाळा आहेत, याची देखील आता चौकशी झाली पाहिजे. या संदर्भामधील आता टप्पा अनुदान वितरित करण्यासाठीची जी काही त्रिस्तरीय समिती महाराष्ट्र शासनाने नेमलेली आहे, जिची 10 ते 15 दिवसामध्ये मुदत संपणार आहे, यांच्याकडे देखील तक्रार जाणार आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रातील अशा शाळांची तुम्ही चौकशी करा की कुठे कुठे टप्पा अनुदान वितरित अनधिकृतपणे झालेलं आहे. त्यानंतर हे प्रकरण ACB लाचलुचपत अधिकाऱ्यांकडे गेलं, त्यांनी देखील या संदर्भातील चौकशी केली. यामध्ये पत्रव्यवहार भरपूर झालेला आहे. त्यानंतर एक मीटिंग झाली आणि या बैठकीमध्ये ही जी बैठक झाली आहे 14 मे 2018ला मंत्रालयामध्ये झाली आणि या मीटिंगमध्ये काही धक्कादायक निर्णय घेण्यात आले, जे ऐकून तुम्हाला देखील धक्का बसेल. आणि यामध्ये काय तर संबंधित 12 शाळांच्या संस्थाचालकांविरोधात अँटी करप्शन ब्युरो मार्फतची जी चौकशी सुरू होती ती रद्द करावी असा एक धक्कादायक निर्णय घेण्यात आला आणि त्याला सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. आणि या चौकशी समितीमध्ये कोण होतं तर 3 नावे ऐकून देखील तुम्हाला धक्का बसेल. यामध्ये जे पहिलं नाव आहे श्री नागो गाणार, हे विधान परिषद सदस्य होते. त्यानंतर अनिल सोले, प्राध्यापक अनिल सोले हे देखील विधान परिषद सदस्य. त्यानंतर सुधाकर देशमुख विधानसभा सदस्य, स्वाती नानल, सुनील सरदार, अनिल पारदी, रावी गोदने, DP Lokhande हे शिक्षणाधिकारी नागपूरचे आणि CA नेमळकर. म्हणजे आता या सगळ्या लोकांनी संस्थाचालकांची बाजू घेतली आणि त्यांनी सांगितलं की ACBची जी चौकशी सुरू आहे या चौकशीमध्ये संस्थाचालकांची चौकशी करण्याची आवश्यकता नाही. त्याचप्रमाणे सदर अनियमिततेस जबाबदार असलेले शिक्षणाधिकारी, अधीक्षक वेतन पथक व त्या कार्यालयातील संबंधित कर्मचारी यांची विभागीय चौकशी सुरू आहे, त्यांची अँटी करप्शन ब्युरो मार्फत चौकशी करण्यात यावी. तसेच संबंधित शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची देखील चौकशी करण्यात यावी. मात्र संस्थाचालकांची चौकशी करू नका. संस्थाचालकांची वकिली करण्यासाठी हे सगळे लोक त्या समितीमध्ये बसले होते आणि यांनी संस्थाचालकांना या चौकशीतून मोकळं केलं आणि संस्थेतीलच मुख्याध्यापक आणि शिक्षक आणि शिक्षकांना पुढे करून त्यांच्यावर यांचे आरोप ढकलण्यात आले. अशा पद्धतीचा कारभार मागच्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. त्यामुळं शिक्षक आमदार, पदवीधर आमदार यांची नेमकी गरज काय आहे? हे लोक या सगळ्या लोकांची वकिली करण्यासाठी आणि सेटलमेंट करण्यासाठी अनेक बैठका घेतात का, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर हे जे प्रकरण आहे या प्रकरणामध्ये पुढे काहीच झालेलं नाही. मग हे प्रकरण कोर्टामध्ये गेलं आणि कोर्टामध्ये या फिर्यादींनीच कोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि त्यांनी मागणी केली की या प्रकरणी तुम्ही डायरेक्शन्स द्या, ACB कडून त्यांनी गुन्हा दाखल करावा याची मागणी केली. त्याच पद्धतीने जोपर्यंत गुन्हा दाखल झाल्यानंतर चार्जशीट होत नाही तोपर्यंत न्यायालयाने त्यांच्या देखरेखीमध्ये हे सर्व कामकाज बघावं अशी देखील मागणी केली. आणि 12 शाळा आणि 11 अधिकारी या सगळ्या लोकांची देखील नावं त्यांनी कोर्टामध्ये देखील, ते कोर्टाचं ॲफिडेव्हिट आमच्याकडे आहे, हे कोर्टाचं ॲफिडेव्हिट आहे. त्यानंतर ही जी बैठक झालेली आहे 2018मध्ये, त्या बैठकीचं काय इतिवृत्त आहे, कोण कोण त्या बैठकीमध्ये उपस्थित होतं त्याचे देखील कागदपत्र आमच्याकडे आहेत. त्यानंतर महाराष्ट्र शासनाने पाठवलेले हे पत्र आहे, हे देखील आमच्याकडे पत्र उपलब्ध आहे. त्यानंतर विजय गुप्ता यांनी जे काही तक्रार केलेली आहेत आणि तक्रारीमध्ये काय काय मागण्या केलेल्या आहेत हे सर्व पत्र आमच्याकडे उपलब्ध आहे. त्याच पद्धतीने जे कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट सादर करण्यात आलं त्यामध्ये विजय गुप्ता वर्सेस किती लोक आहेत, 11 अधिकारी आणि त्यासोबतच ज्या 12 शाळा आहेत त्या सगळ्या लोकांची मी नाव तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवतो. यामध्ये the former director of education primary division Pune हे सर्वात मोठे अधिकारी, त्यानंतर Lalit Ramteke, KT Chaudhari, Anil Kolhe, Dipendra Lokhande, Baba Deshmukh, CS Vaidya, KR Durg, Dnyaneshwar H Kuhi, त्यानंतर सुनील ढोले, TC Paji, Ashish Chavan, Deepak Dange. त्यानंतर आहे काही शाळांचे नाव आले आहेत या ठिकाणी आणि हे सगळे जे अधिकारी होते हे सगळे माजी अधिकारी झालेले आहेत. त्यानंतर president Bhavani Mata higher primary school Bharatwada Nagpur, president NSVM Phulwari primary school Hindi and Marathi Vaishali Nagar Nagpur, president Sant Geeta Mata primary school Bharatwada Nagpur, त्यानंतर president Maa Bhavani Hindi primary school Nagpur, president Shamraoji Deshmukh primary school Hingna, त्यानंतर आहे president Guruprasad primary school Wadi Nagpur, त्यानंतर president of Shanti Niketan primary school Rajivnagar Nagpur, president Amit high school Narsala Nagpur, president Bhagwati Devi Chaudhari primary school Sonegaon Nagpur, president of Kashmiri Vidya Mandir Vinoba Bhave Nagar Nagpur. त्यानंतर आहे या सगळे जे काही शाळांचे नाव घेतले त्या सगळ्या शाळांचे हेडमास्तर, यामध्ये सर्वच काश्मीरी विनोबा भावेंचे हेडमास्तर आहेत Gajanan Prasad, NSV Phulwari, Sant Geeta Mata primary school, नंतर headmaster of Shamraoji Deshmukh, Maa Bhavani Hindi, Guruprasad primary school Wadi, Shantiniketan primary school Rajivnagar, Amit high school primary school Narsala, Bhagwati Devi Chaudhari primary school Sonegaon आणि भवानी माता हायस्कूल भरतवाडा. त्यानंतर हे या सर्व हे हेडमास्तर आणि त्यानंतर डिस्ट्रिक्ट ट्रेझरी ऑफिसर नागपूर, या सगळ्या लोकांच्या विरोधात ही फिर्याद होती आणि या सगळ्या लोकांवर आता जवळपास गुन्हे दाखल होण्याची परिस्थिती आहे. कारण आदेशच त्या पद्धतीने आलेला आहे आणि या आदेशामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की शासन निर्देश देण्यात येत आहेत की सदर विभागीय चौकशी प्रकरणी संबंधित अधिकारी कर्मचारी तसेच संबंधित शाळांतील जबाबदारी कर्मचारी, पदाधिकारी व इतर खाजगी व्यक्ती विरोधात नागपूर पोलीस स्टेशनमध्ये FIR नोंद करण्याची कार्यवाही विभागीय शिक्षण उपसंचालक नागपूर यांनी त्वरित करावी. तसेच याबाबतचा अनुपालन अहवाल तात्काळ शासनास सादर करण्यात यावा, असा स्पष्ट आदेश या विभागीय शिक्षक संचालकांना देण्यात आलेला आहे, उपसंचालकांना देण्यात आलेला आहे. त्यामुळे सावरकर मॅडम या ठिकाणी आहेत, त्या कोणता निर्णय घेतात हे आता बघणं महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीचा हा जो काही घोटाळा आहे त्या घोटाळ्याची सर्व कागदपत्रे आमच्यापर्यंत आलेले आहेत. हा फक्त नागपूर जिल्ह्यातील 12 शाळांचा घोटाळा आहे आणि 12 शाळांची नावं जरी या ठिकाणी आलेले आहेत तरी ह्या घोटाळा मोठ्या प्रमाणामध्ये होण्याची दाट शक्यता आहे आणि फक्त नागपूरच नाही तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये जवळपास होऊ शकतो. त्यामुळे याची देखील चौकशी आता झाली पाहिजे. या संदर्भातील काही प्रकरणं तुमच्याकडे असतील तर तुम्ही आम्हाला ती आमच्या मेल IDवर पाठवू शकता. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि @postmarathीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.